सगळं काम पडलं इथं महाराणीच होत नाही लवकर लवकर आई मी माहेरी जाऊन येते मम्मीला भेटून येते अगं का येडी का खुळी तू काय झालं कदा उठलं का सुट उठल का सुट माहेराला जाते माहेराला जाते लग्न उठल्याला केलंस ग तू मी कधी उठलं का सुटलं माहेराला गेले आता आठ दिवस नाही झालं तू जाऊन आलीस माहेराला आठ दिवस झालेत अग मग आठ दिवस म्हणजे काय आता आठ दिवस म्हणजे काय हा आठच दिवस झाले म्हणते मी मम्मीला पप्पाला भेटायला पण नको जाऊ हो का अगं बाई तू भेट ना पण वर्षातून असत सहा महिन्यातून असतं का उठक सुट आठ दिवसाला जायचं बरं वाटतं का ते वाटलं यावं भेटून म्हणून अगं बाई जाणार होते मी अगं घरातली काम येत ना तू गेली ना दोन दिवस काही येत नाही मला काम होत का आता सांग बर झालं ना आता काम सगळी आत्ताच झालं उद्याच परवाच चार दिवस इकडं राहायचं चार दिवस तिकडं राहायचं आठ दिवसाला निघायचं मी हा इथं काम करायला आणि तुला सांगते मी तू लग्न कशाला केलं गर माहेरलाच राहायचं असतं लग्न केलंच कशाला तू नव्हतं करायचं लग्न बघितले असते माझ्या लेखाला दुसरी कोणती मग आता असं थोडी असतं का लग्न झालं म्हणजे का माहेरचं तुटतं का भेटायलाच नको आई वडिलांना पण अगं माझं पण झालं मी गेलेले बघितलं का तू कधी वर्ष वर्ष जात ना मी माझ्या माहेराला माझ सारखं लग्नाला किती वर्ष झाले अगं हा झाले तुझ्या लग्नाला किती वर्ष झाले वर्ष झाले फक्त आता काय बोलते तुला लग्न कधी झाले कळा ना का तिसरं वर्ष लागल ना हेच तुझ्या डोक्यामध्ये नुसतं त्या माहेरचं कुळ आहे ना तुला संसाराचं नवऱ्याचं सासूच काही काही पडलेलं नाही बरं नका बोलू नाही जात राहू नको जाऊ ती घरातली कामं राहिली ती बघ जरा रानातली गुरांचं जरा बघ घरातलं झालं म्हणजे झालं काय असतं काय मी सारखं माहेर आला अर्पिता ए अर्पिता काय घरातले झाले सगळं ते उडीत झाकून ये आबळले आले का बाबा पाऊस येईन सगळं उडीत भिजून जाईन सत्या नाच होईल झाकते अगं बाय वाय कशी अशी मी मस्त मी बरी काय जाय बापू बरे आहे ना बसा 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 जा पाणी घेऊन ये पण पाणी आण तोंड काय बघायला लागली हिच काय असते काय माहिती सारखं माहेरी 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 खुडूक कोंबडी वाणी खुडूक झालेली असत जावई बर चाललंय ना शेतात शेतात काय सगळं आता का लावून झालंय तू लावली आम्ही आणि आई वडील बरेच ना तब्येत पाणी सगळ्यांच्या चांगले तू कसं काय येणं केलंस सर आली आठवण मग म्हटलं चला सोडा बरं झालं लई दिवस झालं आले नाही मग तुमचं काय चालू आहे काहीतरी म्हणत होते उडीत झालाय रानामध्ये आबाळ पण येते बघा दोन दिवस झाला आभाळ पाऊस काय पडा ना बाजार उडदल बाजार बाजार हाय सहा आता तुम्ही पाणी करीत जाना आता हे बघा जाय बापू अ मी लक्ष देते म्हणून होते बघा त्या पोराला काही एवढं शेतातल्या जमत नाही मी एकटीने किती करायचं बरं आणि दुसरं काही करावं म्हणलं दुसऱ्या बायका बायकाला म्हणलं तर बायका भेटत नाही कामाला याच्या मागे त्याच्या मागे पळून हात पाय जोडून काम करून घ्यायला लागत का तुला करू लागती पण सारखं तिचं थोबाड वाकड उठ कस का तुला काय सांगू नुसतं माहेराला पळते नुसतं माहेरा आत्ता मी तिकडत निघाले होते माहेराला चालली होती मला सकाळपासून कणकणी आली बरं कस तरी होतय मला मी काय आम्ही काय केलं इकडं मांदळी निघालो होतो मी आता आलोय मी आता एक काम आहे मी एवढं करून येत होतो थांब मग काय उलट मी तेच म्हणते आणलंच बघतो जायचं त्यांना पाणी तर एक घेऊन काय आणते ना थांबा की जरा यांच एक हे मी मायरी जायचं म्हंटल काय ह्यांना त्रास होतो आणि ह्यांची पोट सदन कधी धावा इथं कुंबडीवाणी येऊन बसलेली असती आता काय आता बसून सासूच्या कानात नसती कॉक कॉक करीत दमच नसतो यांना आणि मला जायचं म्हटलं का यांची होती आणायचं मी आले उडीत झाकून हा ये जा लवकर जा जरा आबाळा आले त्याचा काय भरोसा नाहीये मग आहे जाय बापू काय सांगायचं आपले दात ना आपलेच कुठं मला तुले समजून काय सांगायचं तिला ती काही लहान आहे का समजून सांगायला तू जरा थोडीशी खसखटत जा नाही तिला अगं तिला मी बघ किती वेळा समजून सांगितले बघ म्हणलं तू माझ्या लेकी सारखीच आहे ले हा नको असं कर सारखं काय गरज आहे म्हणली माहेरला जायचं तूच सांग बरं आता तू जवळ राहते तू येतेस का सारखी आता हे कुठं जावे बापू ह्या रस्त्याने चालले म्हणून तू म्हणले मी आईला भेटून येते का मी तुला कधी के फोन केला आता मला सकाळपासून कस तरी होते म्हणले काय ते हाय पण तेच असं वाटतंय ना नको बाईला फोन करायला काय तुझं काय झालंय तू जास्त लाट दिलाय तिला म्हणून ती शेफारली म्हणून सारखी पळती ना आता तर एक लेक एकुलत एकूल ती एक सुने कुठं वाईट बोलायचं काय करायचं म्हणून आपलं जाऊ दे म्हणते पण तिचं तोरा लयच वर आहे बघ

मी कुठे काय बोलते आई आता तेच बघितलं ना मला कसं म्हणतात सांगते ना मी तुझ्यासाठीच सांगते त्यांना बरं वाटत नाही ना असं फुगून दिल्यागत वाटते त्यांना तर नको बोलू जाऊ दे आता बोलायचं ते गेल्यावर काय बोलायचं तुला तर ते अगं तुला काय सांगू हे बघ सकाळपासून दुखते हा सकाळीच माहेरायला निघाली तिला म्हणलं जाऊ नको हा आता दोन वर्ष झाले बघ लग्नाला आहे का पाळणा घरात पाळणं नको आता तुला तेच म्हणणार होते आध्याला तरी किती बोलाव आता ह्या विषयावर मी बोलावं बरं वाटते का सांग तुला मी तुला काय सांगते आई काही तू आहे ना तिचे एवढे लाड करूच नको तू जरा थोडस तिला धारेवर धर नाहीतर एक दिवस काय होईल सगळी काम तुलाच करावी लागते करतेच मी ती जर माहेराला गेली ना बघ आठ दिवसाला माहेराला निघते गेली तर बाई चार दिवस काय येत नाही आणि मग ह्याला कळत नाही का आधीला हा त्याला काय बाई त्याला सांगावून नाही सांगून सारखंच किती बोलाव बर माणसाने एकदा सांगितलं ना तर माणसाने तेवढं डोक्यात धरायचं असतं येऊ दे त्याला त्याला बघते मी आता त्यालाच बोलते आता काय उडीत झाकायला लावले झाकून तर झाले पावसाचा तपास नाही काय नाही झाकलं चल पप्पूला तरी फोन करते हॅलो हॅलो काय करते कुठे घरी येणार होते ना तू आली आ, ना काय करू येणार होते पण सासूबाई आहेत ना नाही पाठवत उडीत झाकायचे पाऊस पडणार सासू काय करू किती वेळाने भेटणार होतो हा ना म्हणून मी पण येणार होते तसं मम्मीला पण भेटले असते ती पण म्हणत होती तब्येत बरी नाही वगैरे तू कुठे आता तू आली का आली तू कधी आली मी सकाळी काय मला यायचंय ग पण हे आणि त्यात आता नंदनबाई येऊन बसल्यात आल्या तुला जायला काय झालंय हा ना मला पाठवत नाही हे यांची मुलगी आठवड्यातून दोन तीन वेळा तर अशीच येते काय करणार आता गावाच्या शेजारी सासरण माहेर एकाच गावात फक्त मधला रोड तेवढा सोडलाय यांनी यांची पुले का चालते मी जायचं नाही फक्त माझ्या आई वडिलांना भेटायला असं थोडी असत काय करणार आता बोल तुझ काय चाललंय माझं काय चालणार मग काय करणार थांबणार आहेस कि जाणार आहे आता बघू आम्हाला कॉल नाही आलाय तिथून तिथून आला तिथून तु। कॉल आला की निघायला तुझं बर आहे बाबा तुला म्हणन तेव्हा तू फिरते मस्त नवरा पण फ्री सास सासरे पण एकदम फ्री तुझे मग काका का कसे आहेत एकदम चांगले कधी येते तू बोल तिच्याशी आणि सांग मला काय बोलू तरी मी यांना सांगितलं होतं सकाळी तुझ्या दाजींना का मी जाणार आहे म्हणून ते पण जा म्हटले त्यांचा पण काय प्रॉब्लेम नाही पण आता ते पण घरी नाही तर त्यांना सांगितलं असत त्यांच्या सोबतच निघाले असतेस तेव्हाच हम्म नाही ना त्यांना काहीतरी बाहेर काम होतं ते गेले त्यांच्या मित्रांना कुठे भेटायला जायचं होतं तिकडं काय जाऊ दे आता मग बाकी काय म्हणते काय नाही तुमच्याकडे सांगा काय चाललंय तुझ्या दाजी आले थांब करते मी चल बाय तू फोनवर बोलण्यासाठी आली करा फोन ना उडीत झाकायला आली होती झाकला का नाही उडीत हा कडक उडीत झाकायचंय अगं पावसाचा काय भरोसा नसतो तुला का जरा झाकता येईल ना मग त्यासाठी तिथं मैत्रिणीला बोला निवड्यात पाऊस आला असता म्हणजे गेला वाया कशाला झाकला असता मी झालं फालतू उत्तर देऊ नको तू बरं झालं काय बोला चल तेवढी झाकायला जावं लागल पहिले तुम्हाला सकाळी सांगितलं होतं मी माहेरी जाणार आहे आज सांगितलं तुम्ही पण बोलले होते का जा म्हणून जा ना तुला काय अडवलं काय मी मग तुमची आई पाठवत नाही ना मग काय सारखं उठलं सुटलं तुझं माहेरी काम आहे तुमची बहीण आलेली चालती ती आठवड्यातून तीन चार वेळा माहेरी येते ते चालतं ती आल्यावर थांबायला नको का घरी कुणी काय नाही एकटी न करायचं सगळं मग मी तेच म्हणते तुमची बहीण आलेली चालती माहेरा फक्त सुननी जायचं नाही तिच्या माहेरी मग ती गेल्यावर तू जा ती गेल्यावर तू जा आता ती आली म्हटलं ती जाणार आहे का दोन दिवस घरी ती आता कान भरून भरून जाईल मग सगळं मोकळ हे बघ तू आहे ना फाल बडबड करू नको बरं का कोण काय कान भरत नाही का सगळे गैरसमज आहेत तुझे तुला हजार वेळा सांगितलेलं माझी बहीण काही तसली नाहीये नाही चांगली आहे मला माहिती चला आता झाकू तर लाग आले तर आता तोंडच बघणार का माझं चल पहिले चल चल पहिले चल, चल, चल। नाटकी झाली सगळ्यांचा बरा जोर माझ्या पैसे लागतो तुला नुसता आई गप्प मारता मारता एवढा टाइम गेला कळलं पण नाही आपण एकाच घर बसले कधीच नाही अगं पण मी काय म्हणते ते सगळं झालं आपण मारतोय गप्पा त्याचा टाइम गेला ते कळलं नाही पण मग एवढा वेळ लागतो का उडीत झाकायला हिला अगं एक काम तिला सांगितलं ना कि एक तासाच्या कामाला बघ दहा तास लावते आणि बोलल त्याच्याच मुळे मी तुला म्हणत असते सारखी पण तुला आहे ना माझं ऐकायच नाही ना आता इथून पुढे आहे ना तिला मी असं सोडतच नसते आणि आधी कुठे गेलाय आधी काय मला म्हणलं नाही बाई कुठे गेलाय काय म्हणतो मी येऊन एवढा वेळ झालाय गेला असेल तुझे बी राहणार काही खरं नाही बघ तू आहे ना अशीच राबणार आणि अशीच एक दिवस मरणार बाई मला तर टेन्शनच येतो तुझं आयुष्य गेले आता कष्टात माझं थोडे दिवस राहिले तर काय आले नशिबाला तर करायचंय बघ आले म्हणलं ना कधी आली तू तू कुठे गेला होता आगा मी बाहेर गेलतो आणि तसंच रानात गेलो तुझ्या समोर फोन नाही काय नाही फोन करायचा राह आलो नसतो का तुला स्टँड वर घ्यायला अरे यांचं काम होत मग आम्ही तसं आलो हे चल तुला आईकडे गेलेत ते आता म्हटले येतो काम करून तोपर्यंत बस गप्पा मारत आठवड्यातून चार दिवस काम बरं आली आता दोन तीन दिवस थांब मग तेच ना थांबते आता आईची तब्येत बरी नाही आता तुम्ही जरा लक्ष द्यायचं तर काय आहे आमचं लक्ष पण काय बाहेरचं बघावं लागतं आगे आगे थी थी। hmm. आता वंश आल्यात ना थांबतील तर थांबणारच था दोन दिवस है ना थांबणारच म्हणजे थांबणारच आहे मला माहितीये ना थांबव नाही था। का तिने मला बर नाही तू उठलं सुट माहेर आला निघती मग तिने नको यायला का हो माझं माहेरी जाणं दिसतो फक्त तुम्हाला त्या माहेरी येतात ते ना दिसत किती दिवसांनी आली रे ती किती दिवसांनी आली किती दिवसांनी आली सांग ना सांगा ना जाऊ दे ना कुठे तिचे डोक्याला डोक्या हो कपस दोन महिने झाले ते आता आले दोन महिन्यातून ते पण चार दिवस तर इकडेच येतात शेजारीच्या शेजारी दिलंय म्हणून चार तुम्ही दोन महिने म्हणा आई म्हणजे हिला काय म्हणायचंय मी काही नीट नांदत नाही घरी असं म्हणायचं का हिला म्हणजे तिचं तिचं थोबट तुझ्या अंगावर मांडायला लागली ती म्हणजे नाही का मी तिला बोलते ना म्हणून मला काय बोलायला नको म्हणून ती तुझ्यावर हे करायला लागली नाही नाही बरं झालं मी आले मी आले म्हणून तर मला कळलं आईची तब्येत बरी नसताना सुद्धा आईला काम करायला लागतं ते मला एवढी हाऊस असते ना पोरीला सारखी इकडे बोलून मी काय बसूनच असते घरात आईच काम करतात सगळे कशाला तिच्या नादी लागताय मग तू सांग तुझ्या भाषेत समजून तिला गप्पच ना कशाला तू आता काय मोकरून काढतीये तुला का मग सांगितलं ना बोललच माणूस बोलायला लागलं ना की मध्ये मध्ये तोंड खुपसायचं माणूस बोलायला लागलं की मध्ये मध्ये तोंड खुपसाय सगळं तू झाला आडे तू बोलत नाही ना म्हणून हे होत पाणी पिणी दे तिला म्हणजे तुमची काय इच्छा आता का त्यांनी माराव का मला असं म्हणले का, का? नाही तुझंचच लाड आहे तुझंचच लाड आहे म प्रत्येक वेळेस मध्ये मध्ये बोलती आता बोलतायत ना घरचे मोठे दोन मग तुला बोलायची सांग बाबा आदितीला उगच कशाला तमाशा कशाला वाढवते काय बोललेत का ते तुला कशा लोक फडफड करतीस तू बिना तुला काय सांगितलं मी तिलाय ना ऐक तिला सकाळी ना माहेराला जायचं होतं मी तिला म्हणलं जाऊ नको घरातली कामं पडली तर आण्यातली कामं पडलीत जाऊ नको म्हणून ती एवढी तंतन करायला लागली बघ त्याच्या आधी सकाळीच मी त्यांना विचारलं होतं जाऊ का ते जा होते मला म्हणून मी मी चालले अरे तुला काय म्हणते मला कणकणी आली आता ही योगा योगानी आली ही काय आहे का मला कणकणी आली म्हणून म्हणलं नको जाऊ गेली की चार दिवस तिकडे राहते कसं करायचं सांग बरं मी आणि यासाठी तुझं लग्न करून दिले का आधी मी अरे मला होत नाही म्हणूनच लग्न लावले हो तुझं प्रत्येक मुलीला वाटतं माहेर जावं काय बोलू सांग तू सांग कुणाला बोलू मी चांगलं बोलू का वाईट बोलू सांग तू मध्ये हे असं हे बघा आधी आता हिचं लय झालंय बर का आता डोक्यावर पाणी चाललंय ही प्रत्येक गोष्टीला मोडा घालती बर का माझा शब्द तर तोडा सुद्धा मान ठेवत नाही थोडा सुद्धा मान तुमची लेख आलेली चालती मग मी गेलेलं काय प्रॉब्लेम आहे माझं एवढंच म्हणणं अर्पिता तुमच बोलती असतो बोलल मांजर तरी का का दो इतले। दो इतले। बोला हे असं बोलण्याचं वागण्याची पद्धत आहे का रे काय बोलण्याची पद्धत आहे मांजर करायला लागली तू अगं लेख आहे ते माझं तेवढंच आता मी माहेर गेलो का तुम्हाला त्रास होतोय मग त्या येतात ना आपली लेख आल्यावर कसं आपल्याला बरं वाटतं तसं माझ्या पण आईला वाट हे काय मी तुला काय सांगितलं फक्त मी आता गेलोच किती वेळ झालं अहो कुठं किती वेळ केवढा वेळ झालाय तुम्हाला मो नको ना खूप सीट जाऊत किती वेळा सांगितलं अहो पण जाबापते नाही तीच मला बोलते अहो तिचं काही नाही ताईचं तुम्ही जा यांना विचार काय झालं काय तिला माहेरी जायचं होतं आईने जाऊ दिलं नाही आता ही माहेरी आली की ईचं डोकं सटकलं बरं जाबाप तुम्ही सांगा किती दिवसातून आणले सारखं इकडे डोकं का घालती ना त्याच्यामुळे झालं ही अहो तुम्य तुम हो तुम्ही सांगा भाऊ आठवडे चार दिवस आता ह्या येतात बरं ठीक आहे मग मी गेले तर काय प्रॉब्लेम आहे ह्यांना येऊ वाटत त्यांच्या आईकडे मग मला नाही वाटत का माझ्या आईकडे जाऊ एकटी तुम्ही नवरा बायको आणि तुम्ही सासू बघून घे तू जास्त ना खूप शिल ना ती जास्त होणार आहे पण मी कुठं नाक खूप असते आईला बरं नाही बरं झालं ना आपण आलो आईला बरं नाही ते तरी कळलं मी तेच म्हणते मी बाकी काय केलं आपण योगा योगा फोन झाला फोन झाला असतात विषय वेगळा बरं नाही ते दवाखान्यात नेऊन आण ना तू मी तेच म्हणते जा बापू मी काहीला फोन करते का बोलवते

झालं करून झाला निरण लेख ले केला ले त्यांनी काय वाटलं ना घरात बांधणं लागलेमुळं मग त्यांना माहिती लेखीचे गुण कसे आहेत तुमच्या ते काय गुण आहे तुझा तुम्ही मलाच बोला काही झालं का दुसरं कोणाला बोलताच येत नाही तुला अजून बरं वाटत नाहीये का अरे सकाळीच मला कणकणी आली पण हो ती तयार व्हायला बघितले का मी ती माहेराला निघाली म्हणलं आता माझ्या दुखण्याचं सांगितलं तर काय म्हणन की मी म्हणून दुखण्याचं वाहना करायला लागले त्याच्यामुळे मी काही बोलले नाही दुखण्याबद्दल तुलाच सांगितलं होतं आणि हे बघी अशी वाटते करू काय मी सांग बर आधी काय तिचं पुढं माझं डोकं चालत नाही दवाखान्यात तिला येऊ काही दिवस तिकडं इच्छा स्वयंपाक पाण्याचं काही मी करत मला काही येत नाही का अरे स्वयंपाकाच नाही अरे मी करते तू गोरांना पाणी घालून येतो तू आव